त्याच्याकडे पाठपुरावा करतोय की प्रभागामध्ये 9,500 मतदान आहे.
हॅलो. हॅलो, फोन ऑफिस आहे.
9,500 मतदानापैकी 4,200 मतदान झालं. मतदानाच्या दिवशी आम्ही आक्षेप घेतला की ज्या लोकांकडे तिथे स्थानिक पुरावा नाहीये त्यांना तुम्ही वोटिंग करून देऊ नका.
तुला पोरांना माहिती आहे ना कसं आहे. काय झालं?
फक्त आणि फक्त नवीन बनलेलं जो माणसाचं वय जवळपास 60 वर्ष आहे त्याकडे नवीन वोटिंग कार्ड हे पॅन कार्ड येतो कुठून हो?
काय ये तुझं ऑफिस
तो येतो, पॅन कार्ड द्या आणि तिथे लिहिलेलं असतं ह्या खालील मुद्द्यांवरती तुम्ही निवडणूक वोटिंग करू शकता म्हणून. तिथे आमची गच्ची होती ना, ती लोक येतात मग अधिकारी लोक की यांच्यावर गुन्हे दाखल करा म्हणून. आम्ही निवडणुकीला उभं राहायचं आणि आमच्यावर गुन्हे पण दाखल करून आम्हीच घ्यायचे. ही काय बाब आहे? आम्ही सांगतोय की सगळ्यात पहिलं ना तुम्ही शुद्धीकरण करायचं ना, तर हे जो बीएलओ ह्या पक्षाचे त्या पक्षाचे त्या पक्षाचे हे बीएलओ असे मला म्हणजे कसं APMC market, Navi Mumbai महानगरपालिका हे निवडण्यापेक्षा कुठल्या तरी प्रायव्हेट कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देऊन टाका, डोक्याचा त्रास मिटवा. त्यांना आम्हाला पकडायला लागतं, हात धरायला लागतं, साहेब तुम्ही कुठल्या कंपनीचे आहेत, तुम्ही कुठल्या प्रभागाचे आहेत, हे सगळं प्रॉब्लेम आहेत. आपल्याकडे एवढी चांगली व्यवस्था आहे आणि निवडणुकीच्या आधारावरती आपण जनतेला सांगतो की तुमची कामं होणार आहेत. जर आपल्याकडे बीएलओ सक्षम नाही आहेत, आपण कुठेतरी लोकांच्या डोक्यावर काम थापवायचंय, त्या शिक्षकांनी तिथे शिकवायचं का बीएलओचं काम करायचं? नक्की आपण त्याला काय म्हणून भरती केलं आपल्याकडे हो? आणि आपला अधिकार काय म्हणतो त्यांना काम द्यायचं? ह्या प्रामुख्याने ह्या गोष्टीवरती कोण विचार करायला तयारच नाही. कुठल्या तरी शासकीय कर्मचाऱ्याला सांगायचं तू हे काम कर, तू ते काम कर, त्याची आपण नियुक्ती कुठल्या कारणासाठी केलेली आहे तिथे? त्या कामासाठी आपण त्याला तिथे नेमणूक दिले का? त्या माणसाला माहिती आहे का? जुने राहायला कुठे कळव्याचा माणूस, राहायला कुठे डोंबिवलीचा माणूस, त्या माणसाला तुम्ही जुईनगरमध्ये पाठवताय आणि त्याला सांगतात की तू जाऊन पूर्ण यादीत उभं उपयोग करून घे. त्यांनी शक्यतेची गोष्ट आहे का? तो माणूस आम्हाला फोन करून विचारतो, साहेब ती लोक भेटत नाही, करायचं काय? आणि तुम्ही आता नाव डिलीट करायचं. मी 10 वेळा सांगितलंय आम्हाला सोसायटीनुसार यादी करून द्या. काय प्रॉब्लेम आहे निवडणूक आयोगाला की तुम्ही सोसायटीनुसार आहे यादी करून का देत नाही? की तुम्हाला तुमचं मत असं आहे की खोटं मतदान व्हावंच म्हणून का? माझा तर आक्षेप आहे की तुमचं मत आहे की खोटं मतदान व्हावं म्हणून. आम्ही सांगतो 100% चांगलं मतदान करा ना. फिल्टरेशन तुम्हाला आणायचं नाही का साहेब? फिल्टरेशन तुम्हाला आणायचं नाही का त्या गोष्टीमध्ये? आम्ही तुमच्याकडे विनंती करतोय. आज मी पहिल्यांदा मिटिंगला येण्याचं कारण एवढंच होतं की आमच्या इथे 100% बोगस मतदान होतं. काय तुम्हाला म्हणायचं आहे? तिकडे लोक वोटिंग करतात, तिकडे पण वोटिंग करतात, आम्ही ओरडतो इथे साहेब पॅन कार्डवरती वोटिंग करायला कोणाला देऊ नको, पण इथे कोण ऐकायला तयार नाही. आला घ्या पॅन कार्ड, तो अधिकारी म्हणतो तू वोटिंग करून देत नाही, याच्यावर गुन्हा दाखल करा. याला काय अर्थ उरलाय? आमचा आज इथे बोलण्याचा अधिकार आहे, कारण का आज आम्ही इथे जर बोललो ना तर त्यामध्ये सुधारणा होईल. त्या निवडणुकीच्या दिवशी आम्ही किती पण ओरडा, आमचा ऐकणार कोण नाही, कारण का ते आमच्या ओळखीचे नाही आहेत. आणि जर आज इथे आम्ही येऊन जर तुम्ही कुठल्या गोष्टीचा निर्णय घेत नसेल तर आम्हाला लवकरच आणि आमच्या काही संबंधित लोक असतील ज्यांना या गोष्टीचा आक्षेप असेल ना, धरणं आंदोलन धरणार आम्ही ते. कारण का ही जर पद्धत निवडणुकीची असेल आणि तुम्हाला जर म्हणायचं आहे की बोगस लोकांना वोटिंग करून द्या, तर ह्याला फक्त आणि फक्त ते अधिकारी जबाबदार आहेत, ना की ते बीएलओ. त्या बीएलओला आम्ही कधीच पकडणार नाही, कारण का तो आमचा नाहीच आहे. कल्याणचा माणूस, कल्याणचा जो टीचर आहे त्या टीचर तुम्ही सांगतात की ते येऊन हे शोधा म्हणून माणसं. अरे त्या माणसाला हे माहित नाही. आणि आता नवीन यांनी पद्धत काय काढली की कलर फोटो अपडेट करा, जी लोक नाही त्यांचे फोटो अपडेट करा. त्या बीएलओला माहिती आहे त्यामध्ये 1000 लोकांची नाव आहेत आणि 1000 लोकांपैकी जी लोक सांगतात काय माहिती आहे, फक्त फोटो जर घ्या आणि फोटोच्या मागे नाव लिहून द्या. अरे काय तो अपडेट करणार आहे? आणि आम्ही त्याच्याकडून ठेवायची कशाला गॅरंटी की तो हे काम प्रॉपर 100% करेल. तुमची यंत्रणा का कमी पडते? तुम्ही नवीन माणसाची नेमणूक करा. तुम्ही नाही त्यावेळेला आम्हाला अधिकार काय दिलाय की आम्ही जाऊन तो सर्वे करा, हे करा, ते करा. प्रायव्हेट कंपन्या काम करू शकतात, तर शासकीय कर्मचारी आपले का कमी पडताय तिथे?
नाही, आपला मुद्दा लक्षात आला. अजून काय बोलायचं आहे का आपल्याला?
आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की आमच्या जुईनगरमध्ये जे तुमच्याकडे असलेलं बोगस मतदान आहे ते मतदान काढावं आणि कृपया करून अशी बीएलओ व्यक्ती द्यावी की जी स्थानिक लेवलची असलेली पाहिजे. तुम्ही आता ह्याच्या पुढे काय माहिती होत आहे, तुम्ही विचारात घेतलेली बाब पाहिजे की 9,500 10,000 मतदान आहे, तिथे 4,000 मतदान होतच कसं?
नाही, आपला मुद्दा
आपण निवडणूक लोकांनी करावं, स्कीम राबवतोय आपण ना.
मुद्दा लक्षात आला आपला. मी आता बोलू का याच्यावरती?
सुरुवात करा.
आपल्या निवेदनामध्ये फक्त दोन मुद्दे महत्वाचे दिसत आहेत. पहिला मुद्दा म्हणजे बीएलओच्या नेमणुकीबाबतचा आहे आणि दुसरा मुद्दा म्हणजे मतदानाच्या दिवशी जे मतदाराचे ओळखपत्र पटवण्याचे जे कागदपत्र आहे त्या कागदपत्रामध्ये सुधारणा आहे. अशा दोन मुद्दे आपल्या म्हणजे आपण जे काही व्यक्ती म्हणणं मांडलं त्याच्या
आधार कार्ड आधार कार्डच कंपल्सरी व्हायला पाहिजे.
तीन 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 सगळ्यात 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 महत्वाचा मुद्दा होता आमचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा होता की
ऐका, हा सांगा ना, सांगा.
याच्यावर काय पॅन कार्ड कोणी बनवू शकतो, त्याचं काय
चुकीच्या व्यक्तीला चुकीच्या ठिकाणी मतदान करून देऊ नये.
आधार बेस्ट आहे.
तुम्ही मला सांगा, माझा वॉर्ड नंबर 82 आहे.
आलं लक्षात मुद्दा. म्हणजे तिसरा मुद्दा लक्षात आला, मला लक्षात आला मुद्दा.
ऐका ऐका सर, माझा ऐका, माझा वॉर्ड नंबर ऐकलं का?
हा, एक मिनिट, आपापसात जरा बोलू नका.
माझा वॉर्ड नंबर 82 आहे. माझ्या वॉर्ड नंबर 82 मधली लोक वॉर्ड नंबर 83, 84, 85 ठिकाणी मतदान करतात कशी? वॉर्ड नंबर 84 ची पूर्णच्या पूर्ण यादी वॉर्ड नंबर 82 मध्ये एक यादी येते. अधिकार काय दिला? मग ही चूक कोणची आहे?
आलं लक्षात. म्हणजे तीन मुद्दे तुमचे प्रामुख्याने आहेत. बीएलओ, हा
मला काय सांगायचं साहेब, तुम्हाला असं म्हणायचं काय की जर अधिकारी चूक करतायत तर आम्हाला पनिशमेंट आहे, मग अधिकाऱ्याला सस्पेंड करा तुम्ही ना.
नाही नाही, आलं आलं लक्षात.
एक मिनिट जवळ साहेब, काय माहिती आहे, माझी विनंती आपल्याला, ते जे पोटतिडकीने सांगतायत त्याच्यामागची भूमिका समजून घ्या.
एक मिनिट, एक मिनिट. हा,
त्यांनी विषय जे मांडलेत ना, हे असं घडतं आणि हे तुमच्या माध्यमातून जे निवडणूक निर्णय अधिकारी त्यांच्याकडे पोहोचावं किंवा तुमचे प्रमुख आहेत त्यांच्याकडे पोहोचावं, त्यात सुधारणा व्हावी, हा आमचा उद्देश आहे.
निश्चित नाही, मी तेच बोलणार होतो आता. मी तेच बोलणार होतो. मी तेच म्हणतोय की त्यांचा मुद्दा जो अतिशय महत्वाचा आहे की बीएलओच्या नेमणूक, आणि बऱ्याच जणांनी जे मत मांडलं त्याच्यामध्ये हाच मुद्दा निघाला की बीएलओच्या नेमणुका, बीएलओ आमचे कायमस्वरूपी कर्मचारी नाहीत वगैरे, हा मुद्दा अतिशय रास्त आहे आणि त्या त्या एका मुद्द्यामुळेच आम्ही या मतदार यादीमध्ये 100% सुधारणा करू शकत नाही. ही सुद्धा आम्हाला आमची मर्यादा अतिशय म्हणजे रास्तच आहे गोष्ट. दुसरा त्यांचा मुद्दा जो आहे तो बरोबर आहे की कागदपत्र जी मतदानाची ओळखपत्र पटवण्याची जी कागदपत्र आम्ही घेतो त्यामध्ये सुद्धा काही सुधारणा अपेक्षित आहे.
सर, मला दोन गोष्टी बोलायच्या आहेत.
आणि तिसरा मुद्दा
जिल्हाधिकारी मार्फत आपल्या आधार कार्डची किंवा शासनामार्फत राबवली जाते, तिथं यंत्रणा एजन्सी नेमली जाते, बरोबर आहे. प्रत्येक बूथ दिला जातो, जसं आपलं आता महानगरपालिकेमध्ये एक बूथ आहे प्रत्येक ठिकाणी.
काही हरकत नाहीये, तो कंटिन्यू तिथे बसलेला असतो. बीएलओची काय आता कोणाला नोंदणी करायची असेल, तुमचा उपक्रम असेल, तुम्ही शासनाला कळवा किंवा कलेक्टरला कळवा, ते तुमचं पार्ट राहिला, पण आमचं सूचना देणं तुम्हाला कर्तव्य माझं. आता आधार कार्डला आपली एजन्सी नेमलेलीच आहे. एजन्सी म्हणजे कोण, एक प्रायव्हेट कंपनी आपण नेमतो, त्याच्यावर तुमचं शासनाचं नियंत्रण असतं. मग अशा पद्धतीनं आपण शासनाला कळवावं की बाबा अशी एजन्सी, आता आपले शिक्षक ते शिकवणार का काय करणार? आणि तुमचं ते आता इंजिनियर आणलेले मागच्या वेळेला सिडकोचे, अहो दादा बोलतो आम्ही काय करू, ही आमची बद्दल मेजरमेंट घेऊ का बस ही कामं करीत बसू?
तर तेच मी आता मुद्दा हाच मांडणार होतो की हे जे सगळे मुद्दे आहेत हे माझ्या स्थानिक लेवलचे विषय नाही आहेत. आमची कलेक्टर ऑफिसरची नेक्स्ट मिटिंग होईल, त्या मिटिंगमध्ये आम्ही सगळे मुद्दे मांडतो ना, आम्ही लेखी पण देतो साहेबांना की बुवा असे असे.
साहेब साहेब साहेब, मी तुम्हाला मगाशी हा विषय बोललो की तुमच्याकडे अधिकारी नाही, अधिकार नाही, मग तुम्ही मिटिंग बोलवली आहे. मग तुम्ही त्या अधिकाऱ्यांना बोलवा आणि आम्हाला बोलवा, आम्ही त्यांच्याकडे आमचं कारण सांगतो ना सरळ सरळ. ज्यांना अधिकार आहे ना त्यांना बोलवा, आम्ही त्यांच्याकडे कारण सांगतो आमचं.
नाही नाही नाही, त्यांनी ते मान्य केलं.
आता मी ह्याच्यावरच नाही, मी ह्याच्यावरच उत्तर देतो.
या मीटिंग मधली जी चर्चा आहे ते वरिष्ठांकडे सांगतील.
साहेब बघा तुम्हाला
नाही, एक मिनिट ऐका, कसं असते, सर्वच लेवलला वरिष्ठ अधिकारी येणार नाही. ह्या चर्चेमध्ये जे मुद्दे होतील त्याची नोंद करून ते वरिष्ठांपर्यंत पोहोचवून ते निर्णय घेण्याचे अधिकार त्यांना आहे, ते घेतील. आता ही गोष्ट तर खरी आहे ना. आता आपले सुद्धा पक्षाचे प्रमुख लोक नाही आले, आपण प्रतिनिधी आलो, नगरसेवक आहेत किंवा पक्षाचे प्रतिनिधी आहेत, पण त्यांनी इथे येऊन मुद्दे मांडा, आपल्याला मार्गदर्शन केलंय की असे मुद्दे तुम्ही मांडा, त्याप्रमाणे आपण त्यांच्याकडे मांडतोय, त्यांना सुद्धा ते ऐकून घेऊन ते वरिष्ठांकडे मांडतील, हीच अपेक्षा.
ते मी मांडणार.
आम्ही आम्ही ऐका, आम्ही एक सामान्य नागरिक म्हणून तुमच्या इथे आलो आहे सध्या. आमचं दुखणं तुम्हाला मी पहिला प्रश्न सांगितला की तुम्ही आमच्या पत्राचे उत्तर देत नाही. मी 2015ला तुम्हाला पत्र दिलं तर तुमचा हे बघा, आम्हाला राईट अधिकार आहे तुम्हाला पत्र लिहायचं, कुठं चुकतंय ते सांगायचं, पण तुमचा पण अधिकार बनतो ना आम्हाला उत्तर द्यायचं. मग तुम्ही उत्तर का देत नाही आम्हाला? आणि जर तुम्हाला उत्तर दे अधिकार नाही तर बघा आमचा सरळ हिशोब आहे, जी लोक आमची कामं करत नाही त्यांनी खुर्च्या खाली करून टाकायच्या, आणि जी लोक आमची कामं करणार आम्ही त्यांना बसवणार तिकडे. हे स्ट्रेट फॉरवर्ड आहे. का माहिती आहे? कारण का आमच्या इथे दुखतंय आम्हाला दरवर्षी साहेब 9,500, 10,000 वोटिंग दाखवतात आणि वोटिंग होते की 3,500-4,000 रुपये.
हो साहेब,
हा ठीक आहे, आपल्याला काय म्हणायचं आहे? हा बोला, एक मिनिट. हा.
लाईव्ह लाईव्ह केलंय, फेसबुक लाईव्ह
ते 4 मोहिमांमध्ये पूर्ण प्रभागांच्या
भारी ना.
याद्या अद्ययावत करून दिल्या, त्याच्यामध्ये दुबार तिबार काढून दिले, मयत काढून दिले.
नाही, मी ज्वेलर कवी भाऊ.